दिनबाई शिक्षण संस्था अंतर्गत येणाऱ्या दिनबाई विद्यालय व नारायणराव उर्फ भाऊसाहेब बोरोलीकर उच्च माध्यमिक विद्यालय दिग्रस, मोनाबाई कन्या शाळा दिग्रस, मातोश्री भीमाबाई शिंदे कनिष्ठ महाविद्यालय दिग्रस, आदर्श विद्यालय तिवरीचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक व सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमती मीनाताई चंद्रशेखर महेंद्रे पाटील अध्यक्षा, श्री सत्यनारायणजी शिवनारायण मनियार उपाध्यक्ष, श्री सुहास विजय महेंद्रे पाटील सचिव, श्री रघुराज सिंह सुरज सिंह चव्हाण कोषाध्यक्ष, श्री संजय महादेवराव ढोले सदस्य, श्री गजानन भगवानराव टाके सदस्य, श्री सुभाष सुरजमल गुंदेचा सदस्य, प्रकाश चंद्रजी ईश्वरमल मेहता सदस्य, डॉक्टर चंद्रशेखर सुरेंद्र भोंगाडे सदस्य, श्री श्याम मुरलीधर महले सदस्य, भास्करराव मही बळीराम जवके सदस्य. सर्वांना शुभ दीपावली. शुभेच्छुक संजू पैलवान, सचिव, अंजुमन शिक्षण संस्था दिग्रस, अरबाज धारीवाला, अध्यक्ष, सेवा फाउंडेशन दिग्रस, राशीद वर्षाणी, अक्रम पुंजानी, संचालक, भारत मोबाईल गॅलरी दिग्रस, शरीफ सर, उपप्राचार्य, गुरुकुल इंग्लिश स्कूल दिग्रस. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राशीद वर्षानी, लालसिंग राठोड, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिग्रस, मोहम्मद साबिर शेख हनीफ, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिग्रस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र अल्पसंख्याक सेल व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिग्रस तालुका व शहर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या प्रभाग क्रमांक सहा व प्रभाग क्रमांक सात मध्ये दिग्गज उमेदवारांची एंट्री होणार. आरक्षणाच्या सोडतीत अनेक नगरसेवकांनी आपल्या हक्काचा व गृह मतदार गमावल्याने कोणता प्रभाग सुरक्षित राहील याबाबत अनेक माजी नगराध्यक्ष, अनेक माजी उपाध्यक्ष, अनेक माजी नगरसेवक याबाबत चाचपणी करीत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दिग्रस शहरातील प्रभाग क्रमांक सहा व प्रभाग क्रमांक सात यामध्ये दिग्गज उमेदवारांची एंट्री होणार आहे. प्रभाग क्रमांक सहा अ हा अनुसूचित जाती महिला करिता राखीव आहे, तर प्रभाग क्रमांक सहा ब हा खुल्या प्रवर्गाकरिता राखीव आहे. या प्रभागामध्ये दोन माजी नगराध्यक्ष, एक माजी उपाध्यक्ष, दोन माजी नगरसेवक सहा ब च्या उमेदवारी करिता उत्सुक आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये दिग्गज उमेदवार दिसणार आहे. प्रभाग क्रमांक सात मधून तीन उमेदवार निवडून येणार आहे. सात अ हा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिला करिता राखीव आहे, तर सात ब हा खुला वर्ग महिला करिता व सात क हा खुल्या वर्गाकरिता राखीव असल्याने सर्व दिग्गज उमेदवार आपणास उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न करीत आहेत.
या प्रभागामध्ये शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या पक्षांचे मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. तसेच भाजपा या पक्षाचे सुद्धा प्राबल्य या भागात पाहायला मिळत आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक सात मध्ये दिग्गज उमेदवारांची एंट्री होणार हे निश्चित. उमेदवारी कुणाला द्यावी हा सर्वात मोठा प्रश्न पक्षांच्या हायकमांडला पडला आहे, कारण या भागातून प्रत्येक पक्षाचे एका एका जागेकरिता तीन तीन उमेदवार इच्छुक आहेत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.